नमस्कार, आपण पाहत आहात Lokmantra News. नगरपरिषद निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर भाजपाचे नगराध्यक्ष सौ प्रांजलताई अमित चिंतामणी आणि प्रभाग क्रमांक 7मधील भाजप अधिकृत उमेदवार सौ नंदाताई होळकर आणि मोहन पवार यांच्या निवडणूक प्रचाराचा भव्य शुभारंभ करण्यात आलाय. तपनेश्वर गल्लीतील महादेव मंदिर परिसरात सभापती आमदार राम शिंदे यांच्या उपस्थितीत नारळ फोडून या विजय प्रचाराची सुरुवात झाली. त्यानंतर भव्य मिरवणुकीत ढोलताशांच्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त गजरात सहभाग आला. सकाळपासूनच हा सहभाग दिसून आला आणि नागरिकांची मोठी गर्दी झाली. उमेदवारांचे समर्थक, युवा कार्यकर्ते तसेच महिलांचा मोठा सहभाग यावेळी पाहायला मिळाला. प्रभाग 7मध्ये विकासांच्या मुद्द्यावर विश्वास दाखवत अनेक नागरिकांनी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. सभापती राम शिंदे यांनी विकास धोरणांची माहिती देत विजयाची भाजपच्या उमेदवारांच्या खात्री व्यक्त केली. प्रचार मिरवणुकीदरम्यान मार्गभर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. नागरिकांशी संवाद साधत उमेदवारांनी सर्वसमावेशक विकासाचं आश्वासन दिलं. या उत्साहपूर्ण शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक 7मधील प्रचाराला सुरुवातीला जोरदार गती मिळाली असून आगामी निवडणुकीत भाजपकडून कडवी लढत होणार आहे, असं चित्र आजच्या मिरवणुकीत दिसून आलंय. यावेळी प्रभाग क्रमांक 7मधील युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
लोकांना आमच्या माता भगिनी ज्यावेळेस प्रचाराला जातात त्यावेळेस त्यांनी सांगायचे, लाडकी बहीण या सरकारने दिलं, शेतकऱ्यांना पेन्शन या सरकारने सुरू केली, तुम्हा आमच्यासाठी मग कलाकाराच्या मानधनाची योजना असेल, पेयजलची मोठी जी 200 कोटीची योजना आहे ती असेल, त्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही महिलांना सांगताल त्यावेळेस महिलांना ते लक्षात येईल की आपण का भारतीय जनता पार्टीला मतं दिले पाहिजे. आणि म्हणून आपण सगळेजण प्रचारक म्हणून या ठिकाणाहून निघताना भारतीय जनता पार्टीचा मुख्य अजेंडा आपण लोकांना समजून सांगितला पाहिजे, लोकांना दाखवला पाहिजे. आणि आतापर्यंत केलेली कामं जे अगदी कालपर्यंत लोकांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान जमा होते, पेरणीचं अनुदान जमा होते, या शेतकऱ्याला अपेक्षित नव्हतं, परंतु तेही सरकारने दिलेले. म्हणजे हे सरकार तुमच्या आमच्या सामान्यांसाठी काम करणारं सरकार आहे, हे लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे. आणि ते
प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती आदरणीय राम शिंदे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवत आहोत असे आमचे मार्गदर्शक आदरणीय मधुकर आबा राळेभात, त्याचप्रमाणे दत्तात्रय आप्पा वारे, सर्वच लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, या प्रभागाचे उमेदवार सौ नंदाताई प्रवीण होळकर, त्याचप्रमाणे ब मधून दुसरे उमेदवार असलेले मोहन सीताराम पवार यांच्या समर्थनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, त्याचप्रमाणे सर्व युवक मित्र यांचं मी मनपूर्वक असं स्वागत करतो. येत्या 2 तारखेला मतदानाच्या दिवशी तीनही ठिकाणी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हा तिन्ही उमेदवारांना आपला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा असे मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि पुढील अधिकचे कार्यक्रम असल्यामुळं मी साहेबांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करावं.
सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. गेल्या 8-10 दिवसापासून खऱ्या अर्थानं भागामध्ये फॉर्म भरणे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 24 जागांसाठी आणि एक थेट जनतेतून नगराध्यक्ष ही प्रक्रिया पार पाडून आज आपल्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये थेट जनतेतून नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या आपल्या लोकप्रिय उमेदवार प्रांजलताई अमित चिंतामणी आणि प्रभाग क्रमांक 7 अ मध्ये सौ नंदाताई प्रवीण होळकर आणि प्रभाग क्रमांक 7 ब मधून मोहन पवार यांच्या प्रचारार्थ आपण आज इथं सर्वजण उपस्थित आहेत. माझ्या समवेत उपस्थित असलेले या निवडणुकीचे मुख्य समन्वयक प्राध्यापक मधुकरआबा राळेभात, अमित चिंतामणी, दत्ताभाऊ वारे, उपस्थित असलेले सर्वच पदाधिकारी, विशेष करून उपस्थित असलेल्या मोठ्या संख्येतून माता भगिनी, आपण श्री गणेशाला श्रीफळ वाढवून आपल्या प्रभागातला प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आता तपनेश्वरच्या महादेवाच्या मंदिरासमोर आणि मंदिराचं महादेवाचं दर्शन घेऊन देखील आपण श्रीफळ वाढवलेलं आहे. खरं तर आबांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 10 वर्षात निवडणुका झाल्या नाही. पहिल्या 5 वर्षात निवडणुका झाल्या आणि नंतर 5 वर्ष प्रशासक म्हणून काम पाहिलं. परंतु आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थानं मी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून पूर्वीची जी काही परिस्थिती जामखेड शहरातली होती, साधारणपणे सगळीकडे मुरुम टाकावा लागायचा, परंतु त्यानंतर आपण पेव्हिंग ब्लॉक, कॉन्क्रीट रस्ते, आपला तपनेश्वरचा रस्ता अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये केला. कारण आपल्याला पावसाळ्यामध्ये तर या भागातून आपल्याला भाजी मंडईत जाण्याची सोयच नव्हती, असा हा रस्ता व्हायचा आणि गटार तुंबल्यानंतर तर पलीकडे जाऊ शकत नव्हतो. परंतु 4.5 कोटी रुपये खर्च करून हा खर्डा चौक ते थेट नदीपर्यंत आपण हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने केला.
वारंवार लोकांना हे माहिती करून द्यावं लागतं, सांगावं लागतं, कधी झालंय ते आठवण करून द्यावी लागते. पाणी पुरवठ्याचं काम देखील अतिशय जोरात सुरू आहे, ड्रेनेज लाईनचं काम सुरू आहे. आपल्या शहराला शहराचं रूप देण्यासाठी खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक प्रयत्नपूर्वक आपण हे काम करतोय आणि त्याची अनुभूती आणि अनुभव आपल्या सर्वांना येत आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये लोकांना स्वप्न दाखवायचं आणि ते स्वप्न गेल्या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये धुळीस मिळालेलं आपल्याला पाहायला मिळालं. दुसऱ्या शहराची तुलना आपल्या शहराशी केली, पण 6 वर्षामध्ये काहीच झालं नाही. ही परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतोय. आणि खोटे नारळ फोडले, परंतु पाणी पुरवठा सुरू झाला नाही. मी ज्यावेळेस विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळेस 250 कोटी रुपयाला आपण मान्यता दिली. 180 कोटीचं त्यामध्ये पाणी पुरवठा आणि 70 कोटी रुपयाचं ड्रेनेज लाईन केली आहे. आता भविष्य काळामध्ये आपल्या शहरामध्ये सातत्यानं ट्रॅफिक जाम होतं. खर्डा चौकामध्ये Beed कॉर्नरला सगळ्यांना येण्या जाण्याला सुद्धा अडचण होते. त्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट प्लॅन सुद्धा आपली संघर्ष समिती आबा यांच्या नेतृत्वाखाली होती. त्या जो सदोष असा डेव्हलपमेंट प्लॅन तयार केला होता, त्या सदोष डेव्हलपमेंट प्लॅनला आपण हरकत घेऊन लोकांच्या भावना आणि जनतेच्या सुविधा ह्या लक्षात घेता आपण डेव्हलपमेंट प्लॅन देखील केला आणि रिंग रोडची निर्मिती देखील आपण त्यासाठी तरतूद केलेली आहे. त्यामुळं आता येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या सगळ्या प्रभागामध्ये असेल, गल्लीत असेल.